नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा आपण आज काय बनवायचं आहे ते पाहू. आता मी घेतलेले आहे दोन तीन कांदे, असे उभे पातळ कापून घेतलेले आहे. आपल्याला करायचा आहे अंडा घोटाळा. कसा करायचा आहे ते पाहू. तीन कांदे घेतलेले आहे, उभे चिरलेले आहेत आणि पातळ पातळ कापलेले आहेत आणि कोथिंबीरही भरपूर घेतलेली आहे. अशी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आता आता आपण त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला हळद, थोडासा गरम मसाला, घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला हे घालून घेतलेला आहे. आणि ही धणा जिरा पावडर आहे ती आपल्याला एक चमचा मोठाभर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे मैत्रिणींनो, छान चवीला अंदाजाने तुमच्या मसाल्याप्रमाणे. आणि हे आहे दोन चमचे मी तांदळाचं पीठ घालणार आहे आणि दोन चमचे असं बेसन पीठसुद्धा घालून घेणार आहे. आता ते घातल्यानंतर थोडंसं हिंग घालून घेते, त्याचाही स्वाद तेवढाच छान लागतो त्याच्यामध्ये हिंगाचा. आणि थोडंसं चमच्याभर असं तेल घालून घेते त्याच्यामध्ये आणि सगळं हाताने मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळं एकजीव होणार आहे. असं चमच्याने वगैरे काही हलवत बसायचं नाही, कारण हाताची जी चव असते ती त्याच्यात उतरली का रेसिपी अप्रतिम होते. तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असलं तर छान असं तांदळाचं पीठ घालून घ्या. तांदळाच्या पिठाने हा पदार्थ अगदी कुरकुरीत मस्त होतो. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. कांद्याला असं लटपटायचं आहे, पीठ व्यवस्थित कांद्यामध्ये घोळलं गेलं पाहिजे असं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यामध्ये थोडंसं असं, तुम्हाला वाटलं तर पाणी घालून घ्या आणि नाही घातलं तरी तुमच्या अंदाजाने बघा कसं आहे ते बेटर, कारण आपल्याला अंड्यांना चिटकणार असं घ्यायचं आहे करून. आता मी ही चार अंडी घेतलेली आहेत, उकडलेली आहेत आणि ती आपल्याला कापून घ्यायची आहे. उकडायची प्रोसिजर तुम्हाला माहितीच आहे. छान अंडी ठेवून घ्यायची पाण्यामध्ये आणि पाच मिनिटात उकडून होतात, जास्त वेळ घाल लागत नाही. आणि उकडल्यानंतर आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. आता मी छान फोडी करून घेतलेले आहे, मधोमध कापून दोन फोडी केलेल्या आहे एका अंड्याचं.
आता आपलं बॅटर ते रेडी आहे कांद्याचं, ते आपल्याला लावून घ्यायचं आहे अंड्याच्या अर्ध्या भागावर आणि आपल्याला पूर्ण अंड करायचं आहे. असं वाटतंय का हे पूर्णच अंड आहे, असं करून आपल्याला कांद्याचं बॅटर लावून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत अशी रेसिपी होते. आता दाबून दाबून लावायचं आहे म्हणजे अंड्यापासून बाजूला होणार नाही. असं करून आपल्याला पूर्ण रोल बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडं करत लावायचं आहे म्हणजे त्याला छान असं पातळ आवरण बसेल, जाड असं बसणार नाही. जेवढं तुम्ही पातळ आवरण बसवून घेणार तेवढी ती रेसिपी छान कुरकुरीत आणि खमंग होते. आपला मस्त रोल झालेला आहे करून, असं वाटतंय पूर्ण अंड्याचा रोल बनवलेला आहे. असं सगळं मी करून घेते आणि तळून घेते. आपला मोठा व्हिडिओ होऊ नये म्हणून फटाफट मी तुम्हाला दाखवते. झालेला आहे तळून. आता एक मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात थोडं तेल घातलेलं आहे आणि जिरी मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता घातला आहे छानपैकी. ज्या अं त्याच्यामध्ये अंडी तळून घेतलेली त्याच्यामध्येच मी त्या कढईमध्ये सगळं घालून घेणार आहे. आता हिंग घातला आहे आणि कांदा आणि टॅमॅटो कच्चा वाटून घेतलेला आहे तो घालून घेतलेला आहे. दोन कांदे आणि एक टॅमॅटो असं कच्चंच वाटण केलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आणि अद्रक लसूणही त्याच्यात घालायचं आहे. आणि हे आहे खोबरं, खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे मी, ती घालायची आहे आपल्याला दोन चमचे अशी मोठे. आणि छान खमंग परतून घ्यायचं आहे त्याला तेल सुटस तोपर्यंत. एवढी भन्नाट रेसिपी होते, तुम्हाला कळणारही नाही त्याच्यामध्ये आमलेट अंड घातलेलं आहे, अशी आपली रेसिपी होणार आहे. आता काश्मीरी मिरची मसाला घालून घेतला आणि घरगुती मसाला एक चमचा आहे, कांदा लसूण मसालासुद्धा घालून घेतलेला आहे, हळद घातलेली आहे आणि छान असं आपल्याला हलवायचं आहे, ते एकत्र करायचं आहे. आणि हलवल्यानंतर आपल्याला तेल सुटस तोपर्यंत छान परतून घ्यायचं आहे ते. इतकं छान परतायचं आहे तेल सुटस तोपर्यंत का त्याचा स्वाद अगदी वेगळा मस्त येतो. आता आपण छान हलवून घेतलेलं आहे.
झालेलं आहे ते परतून पहा. अगदी मसाले सुके झाले त्याच्यामधले, म्हणजे ग्रेव्ही घट्ट झालेली आहे ती. आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. पहा मैत्रिणींनो, मस्तच ही रेसिपी होणार आहे. आणि मी वाटण केले होतं कांदा आणि टॅमॅटोचं, त्या मिक्सरचं पाणी मी आता छान धुवून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये जो मसाला होता आणि तेच पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आपल्याला एवढं पाणी पुरेसं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आणि छान उकळी येऊन द्यायची आहे. झाकण ठेवून घेते म्हणजे पटकन उकळी येईल आणि मसाल्याला तेल सुटेल आणि शिजला जाईल. उकळी आलेली आहे छान आपल्या ग्रेव्हीला. आता आपण तळून घेतलेली अंडी त्याच्यात घालून घेऊ. मस्त आपला अंडा घोटाळा तयार होईल. कोणाला वाटले वाटणारही नाही त्याच्यामध्ये अंडी आहेत म्हणून. इतकी अप्रतिम रेसिपी होते. पहा मैत्रिणी, तुम्हाला असं करून आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अगदी भन्नाट रेसिपी झालेली आहे आणि तुम्ही ही कधीही करू शकता आणि कशाबरोबरही खाऊ शकता. भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भातासोबतसुद्धा ही रेसिपी एकदम अप्रतिम लागणार आहे. आणि आता झालेली पहा, तेल छान सुटलेलं आहे. आपण आता वाढून घेऊ. तुम्हाला दाखवते पहा, त्याचा सगळा रस चव त्या ग्रेव्हीनी सोकून घेतलेला आहे आणि अंडा घोटाळा आपला तयार झालेला आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचन मधला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल बटन जरूर दाबा. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा तुम्हाला ही रेसिपी अगदी सोपी कशी वाटली आणि खायला चटकदार, नॉनव्हेज मटन चिकनपेक्षाही भारी शाही अंडा आपला झालेला आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा. नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. अगदी भन्नाट रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये भरपूर छान अशी रेसिपी होणार आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही अंड्याची रेसिपी कशी वाटली. अप्रतिम चवीची. भेटूया पुढच्या रेसिपी.